नमस्कार मित्रांनो, iGot कर्मयोगी भारत या पोर्टलच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल जो आपण या पोर्टलचा व्हिडिओ बघितलेला होता त्यामध्ये iGot कर्मयोगी भारत या पोर्टलवर आपणाला आपलं रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे, त्यासाठी आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे, सोबतच मित्रांनो रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर आपणाला तिथे लॉग इन वगैरे कसं करायचं आहे, पासवर्ड वगैरे कसा तयार करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती बघितलेली होती. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण iGot कर्मयोगी भारत या पोर्टलवर आपल्याला आता जे कोर्स करायचे आहे ते कोर्स कोणते करायचे, कसे करायचे, ते कोर्सची सुरुवात कशी करायची आणि कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला जे प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे ते कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवर आपण कोर्स कंप्लीट करण्यासाठी या त्यामध्ये ॲपचा वापर करणार आहोत. iGot कर्मयोगी याचा एक ॲपसुद्धा आहे, मोबाईल ॲप. त्या ॲपच्या सहाय्याने मित्रांनो आपण कोर्स कंप्लीट करून घेणार आहोत, त्यामध्ये अगदी सहजपणे ते करता येणार आहे. तर मित्रांनो, हे जे आहे iGot कर्मयोगी मोबाईल अँप, हे आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड कसं करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला कोर्स कंप्लीट कसे करायचे आहे आणि प्रमाणपत्र डाउनलोड कसे करायचे आहे याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये मी आलेलो आहो आणि इथे आपल्याला कर्मयोगी ॲप असं टाईप करून घ्यायचं आहे आणि तिथे बघा कर्मयोगी ॲप असं जर आपण टाईप केलं तर तिथे ते ॲप येणार आहे. तर बघा, हा जो पहिला रिझल्ट आहे कर्मयोगी ॲप, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत आणि इथे क्लिक केल्यानंतर हे जे दुसरं ॲप दिसत आहे मित्रांनो, iGot कर्मयोगी, हे जे ॲप आहे हे ॲप आपल्याला तिथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. तर बघा, यावर मी इन्स्टॉलवर क्लिक करून हे जे ॲप आहे हे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेणार आहे. लगेचच मित्रांनो ते इन्स्टॉल होणार आहे. जास्त मोठं ते ॲप नाही आहे, सतरा एम बीचं फक्त ॲप असणार आहे ते आणि लगेचच आपल्या मोबाईलमध्ये ते इन्स्टॉल होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता ते ॲप जे आहे ते इन्स्टॉल झालेलं आहे आणि त्याला क्लिक केल्यानंतर ते अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये उघडणार आहे. तर स्कॅन वगैरे मोबाईलमध्ये ते होणार आहे अगोदर आणि त्यानंतर आपण याला ओपन करून घेणार आहोत. तर बघा, तिथे ओपनचं जे बटन आहे त्यावर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आता हे जे ॲप आहे अशा पद्धतीने उघडणार आहे आणि इथे मित्रांनो बघा, एक आपल्याला अलाव करावं लागणार आहे, तिथे परमिशन द्यावी लागणार आहे. याला मी अलाव करून घेतो आणि बॅक येतो. तर मित्रांनो बघा, हे जे ॲप आहे आपल्याला अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. कर्मयोगी भारत तिथे लिहिलेलं आहे आणि खाली एक साइन इनचं बटन आहे, त्यावर सिम्पली मित्रांनो आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण तिथे समोर जाणार आहोत. तर बघा, ते निळ्या रंगाचं जे बटन आहे साइन इनचं, त्यावर आपण क्लिक करून घे घेणार आहोत. काल मित्रांनो आपण याचं जे रजिस्ट्रेशन आहे ते करून घेतलेलं आहे. आपल्याकडे I D password वगैरे आहे. I D आपला ईमेल असणार आहे आणि पासवर्ड आपण काहीतरी ठेवलेला आहे. तर बघा आता आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येणार आहे आणि इथून आपल्याला लॉग इन विथ पासवर्ड हे जे बाय डिफॉल्ट सि सिलेक्ट असणार आहे यावर क्लिक करून आपल्याला तिथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा मी आता तिथे लॉग इन करून घे लॉग इन केल्यानंतर मित्रांनो बघा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आता मी इथे लॉग इन आपण करत आहोत. इथे बघा लॉग इनचं बटन आहे, त्यावर मी क्लिक करून घेतो आणि लगेचच आपण इथे लॉग इन होणार आहोत. लॉग इन झाल्याबरोबर बघा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. खाली आपली प्रोफाईल अपडेट करण्यासाठी तिथे नोटिफिकेशन येणार आहे, त्याला आपण सध्या क्रॉसच्या चिन्हावर क्लिक करून त्याला बंद करून घेणार आहोत. तर बघा आता हे आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. हे मित्रांनो मोबाईल ॲप असणार आहे, कर्मयोगी मोबाईल अँप, आणि या ॲपच्या सहाय्याने आपण सर्व जे कोर्स इथे आपल्याला करायचे आहे ते करून घेणार आहोत. तर बघा वर आपलं जे नाव आहे ते दिसणार आहे आपल्याला, तिथे क्लिक केल्यानंतर आपली प्रोफाईल आपल्याला दिसणार आहे. तर बघा खाली खाली जर आलो तर अशा पद्धतीचा इंटरफेस या ॲपमध्ये दिसणार आहे. अगदी सहज आणि सोपं मित्रांनो ॲप आहे. पोर्टलवर जसं दिसतो तसंच दिसणार आहे, परंतु इथे आपल्याला कोर्स कंप्लीट करण्यासाठी अगदी सहजपणे ते करता येणार आहे. तर बघा हे कोर्सेस वगैरे आपल्याला इथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा इथे आपल्याला बरेचसे कोर्सेस दिसणार आहे, रेकमेंडेड काही कोर्स असणार आहे आपल्या डिपार्टमेंटचे. तर बघा तिथे आपण स्क्रोल केल्यानंतर बरेचसे कोर्सेस आपल्याला दिसणार आहे. तर मी मित्रांनो आपल्याला समजण्यासाठी यामधला एक कोर्स जो आहे तो आपल्याला करून दाखवणार आहे, लाईव्ह आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर प्रमाणपत्र वगैरे डाउनलोड करणार आहोत. तर बघा तर मित्रांनो यामध्ये yoga break at work place हा जो कोर्स आहे हा कोर्स मी इथे कंप्लीट करून घेणार आहे. तर यासाठी बघा आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने दिसणार आहे हा, आणि इथे खाली एक एनरोलचं जे बटन आहे निळ्या रंगामध्ये सगळ्यात खाली, त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला आपला हा जो कोर्स आहे हा सुरू होणार आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती त्या कोर्सबद्दल असणार आहे. आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे होणार आहे. जवळपास सत्तावीस मिनिटाचा मित्रांनो हा कोर्स असणार आहे आणि यामध्ये पाच टॅब असणार आहे वेगवेगळ्या, तीन व्हिडिओ असणार आहे, एक असाइनमेंट असणार आहे आणि एक पी डी एफ असणार आहे. तर संपूर्ण कोर्स आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा हा कोर्स जो आहे हा सुरू करण्यासाठी खाली जे एनरोलचं जे बटन दिसणार आहे सगळ्यात खाली निळ्या रंगामध्ये, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा जो कोर्स आहे हा सुरू होणार आहे. तर बघा पहिला जो व्हिडिओ आहे हा सुरू झालेला आहे, हा जवळपास पाच मिनिटं सत्तावन्न सेकंदाचा असणार आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा कोर्स आपण सुरू केल्यानंतर इथे मित्रांनो आपल्याला स्किप वगैरे करता येणार नाही किंवा करायला जमणार नाही, नाहीतर तो आपला कोर्स जो आहे तो कंप्लीट होणार नाही. पूर्ण कोर्स आपल्याला पाहावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण लहानात लहान जो कोर्स असणार आहे तो सिलेक्ट करा आणि तो कंप्लीट करून घ्या. तर बघा, मी हा पूर्ण कोर्स इथे लाईव्ह आता आपल्याला दाखवणार आहे. मी थोडं स्किप करून दाखवणार आहे, परंतु आपल्याला प्रत्यक्ष करताना मित्रांनो ते आपल्याला पूर्ण तो करावा लागणार आहे. तर बघा, यामध्ये जवळपास सहा सहा मिनिटाचे तीन व्हिडिओ असणार आहे, एक पी डी एफ असणार आहे आणि सगळ्यात शेवट मित्रांनो यामध्ये एक असाइनमेंट असणार आहे, तर ते सोडवायचं आहे आपल्याला. तर स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट यामध्ये करायची आहे. तर बघा, पहिला व्हिडिओ इथे सुरू झालेला आहे, हा केअरफुली आपल्याला पाहायचा आहे. असाइनमेंटमध्ये यावर प्रश्न असणार आहे. तर मित्रांनो बघा, या कोर्सचा हा जो पहिला व्हिडिओ आहे हा जवळपास कंप्लीट होत आलेला आहे. पाच मिनिटं सत्तावन्न सेकंदाचा हा व्हिडिओ होता आणि यामध्ये मित्रांनो हा पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. तर बघा, एंडिंगला अशा पद्धतीचा तिथे येत आहे. हे नेमकं कोणी क्रिएट केलं, काय केलं, हे सर्व माहिती त्या व्हिडिओच्या शेवटी येणार आहे आणि तिथे मित्रांनो आपोआपच दुसरा जो व्हिडिओ आहे तो प्ले होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला हा जो कोर्स आहे कंटिन्यू करायचा आहे, कंप्लीट करायचा आहे आणि यामध्ये जर आपल्याला काही कारणास्तव मध्ये जर थांबावं लागलं तर ते कसं करायचं आहे, त्याला रिझम वगैरे कसं करायचं हे सुद्धा माहिती मी देणार आहे. तर बघा, नेक्स्ट व्हिडिओ तिथे आपोआपच आता काही सेकंदामध्ये सुरू होणार आहे. तर तिथे तसं नोटिफिकेशन आपल्याला येणार आहे आणि इकडे मित्रांनो जे आपली कोर्स जो आहे तो किती पर्सेंट कंप्लीट झाला ते सुद्धा आपल्याला तिथे सोबतच दिसणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जे कोर्स आहे मित्रांनो हे आपल्याला पूर्ण करायचे आहे. त्यानंतरच आपल्याला ते प्रमाणपत्र जे असणार आहे त्या कोर्सचं ते डाउनलोड करता येणार आहे. तर बघा, आपला पहिला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आता दुसरा व्हिडिओ तिथे आपोआप सुरू झालेला आहे. आता हा व्हिडिओ सुद्धा जवळपास पाच मिनिट सत्तावन्न सेकंदाचा असणार आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पूर्ण बघावा लागणार आहे. तर मित्रांनो बघा, या कोर्समधील हा जो दुसरा व्हिडिओ आहे हा जवळपास पूर्ण होत आलेला आहे आणि त्यानंतर जो तिसरा व्हिडिओ असणार आहे तो आता इथे आपोआपच सुरू होणार आहे. तर बघा, दुसरा व्हिडिओ हा एंडिंगवर आलेला आहे, सर्व माहिती त्या व्हिडिओबाबत तिथे आलेली आहे आणि त्यानंतर आपली जी पर्सेंटेज असणार आहे या कोर्सचे ते सुद्धा तिथे आता वाढणार आहे. तर बघा, ते आता चाळीस पर्सेंट होतील आणि त्यानंतर तिथे दुसरा जो व्हिडिओ आहे तो आपोआपच तिथे सुरू होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला हा कोर्स करायचा आहे. तर बघा, आता दुसरा जो व्हिडिओ असणार आहे तो लगेचच तिथे सुरू होणार आहे. वर तिथे आपल्याला दिसत असेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे कोर्स आहे मित्रांनो हे आपल्याला कंप्लीट करायचे आहे. प्रत्येक कोर्स वेगवेगळं असणार आहे मित्रांनो. या कोर्समध्ये जवळपास पाच तीन व्हिडिओ होते, एक पी डी एफ आणि एक असाइनमेंट आहे. काही कोर्स मोठे असणार आहे, काही तासाचे असणार आहे, काही मिनिटाचे असणार आहे. तर बघा, आपल्याला आपल्याला योग्य वाटेल तो कोर्स आपण इथून करून घेऊ शकता. तर बघा, आता तिसरा व्हिडिओ इथे सुरू होत आहे आणि हा सुद्धा जवळपास पाच मिनिटाचाच असणार आहे. तर मित्रांनो टोटल हा जो कोर्स असणार आहे हा मी जो सिलेक्ट केला हा कोर्स जवळपास सत्तावीस मिनिटाचा आहे. तर यामध्ये तीन व्हिडिओ, एक पी डी एफ आहे पाच मिनिटाची आणि शेवटचं असाइनमेंट आहे पाच मिनिटाचं.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे जे कोर्स आहे हे कंप्लीट करून घ्यायचे आहे. मित्रांनो, चालू कोर्समध्ये जर आपल्याला काही कारणास्तव थांबावं लागलं तर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि तिथूनच आपला हा जो कोर्स आहे तो सुरू होणार आहे. तर बघा मी काही कारणास्तव थांबलेलो होतो. आता तिथून रिझमचं ते बटन आहे त्यावर क्लिक करून परत तिथून जिथून आपला व्हिडिओ सुटलेला आहे, जिथून कोर्स तो सुटलेला आहे तिथून तो सुरू होणार आहे. तर बघा तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी थांबलेलो होतो काही वेळासाठी आणि आता तिथून परत हा जो व्हिडिओ आहे, हा जो कोर्स आहे हा सुरू झालेला आहे. तर मित्रांनो बघा अशा पद्धतीने इथे तिसरा जो व्हिडिओ होता हा सुद्धा जवळपास कंप्लीट होत आलेला आहे आणि यानंतर आता एक पी डी एफ असणार आहे. ते पी डी एफ आपल्याला अकरा पानाची इथे देण्यात आलेली आहे या कोर्ससाठी आणि ती पी डी एफ पूर्ण आपल्याला वाचून घ्यायची आहे. तर ती कंप्लीट कशी करायची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा हा तिसरा व्हिडिओ इथे कंप्लीट झालेला आहे आणि आता आपोआपच आपण चौथ्या असाइनमेंटवर म्हणजे चौथ्या याच्यावर जाणार आहोत आणि त्यामध्ये आता पी डी एफ असणार आहे. तर सुरुवातीला तीन व्हिडिओ होते या कोर्समध्ये आणि चौथी पी डी एफ आहे आणि पाचवा आपल्यासाठी असाइनमेंट असणार आहे. तर आता चौथं जे आहे ते सुरू होत आहे आणि त्यामध्ये एक पी डी एफ असणार आहे. तर मित्रांनो बघा कोर्समधील चौथा पार्ट जो आहे ते सुरू होत आहे आणि यामध्ये आता एक पी डी एफ आहे. तर बघा ओपन पी डी एफचं तिथं ऑप्शन आलेलं आहे, त्यावर सिम्पली आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा हा चौथा पार्ट असणार आहे आणि तिथे वर आपल्याला जिथे व्हिडिओ आपला प्ले झालेला होता तिथे ओपन पी डी एफचं एक ऑप्शन असणार आहे. त्यावर सिम्पली मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि या कोर्स संदर्भात मित्रांनो तिथे एक पी डी एफ आहे, तर ती पी डी एफ आपल्याला संपूर्ण वाचून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीची ही पी डी एफ आहे आणि ही आपल्याला वाचून घ्यायची आहे पूर्ण. त्यानंतरच इथे ती मार्क ॲज कंप्लीट म्हणून एक एक टॅब आहे खाली, त्यानंतर ती आपोआपच कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो यावर आधारित काही प्रश्न असणार आहे पाचव्या पार्टमध्ये, असाइनमेंट असणार आहे आणि ते असाइनमेंट आपल्याला सोडवावं लागणार आहे आणि त्यानंतरच आपला हा जो कोर्स आहे हा कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो बघा हे संपूर्ण पी डी एफ बघितल्यानंतर ते आपोआपच तिथे कंप्लीट येणार आहे आणि तिथे पाचवं जे आहे फायनल असाइनमेंट हे तिथे सुरू होणार आहे. तर इथे बघा खाली एक टॅब असणार आहे, तिथून आपल्याला ते सुरू करायचं आहे. हे हा आपला पेपर असणार आहे समजा या असाइनमेंटचा आणि हा पेपर आपल्याला पूर्ण तिथे सोडवावा लागणार आहे. तर बघा खालचं आपण चार पूर्ण पार्ट कंप्लीट केलेले आहे, तीन व्हिडिओ होते, चौथी पी डी एफ होती आणि आता फायनल असाइनमेंट जे आहे म्हणजे शेवटचा जो पेपर असणार आहे तो आपल्याला सोडवायचा आहे. त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा स्टार्ट करण्यासाठी खाली एक ऑप्शन मिळणार आहे, तिथून आपल्याला ते स्टार्ट करायचं आहे. तर आता मी त्यावर क्लिक करून घेतो आणि हे सुरू करतो. तर प्रत्येक प्रश्नाला मित्रांनो चार ऑप्शन असणार आहे, आपल्याला एक सिलेक्ट करायचा आहे आणि फक्त पाच प्रश्न असणार आहे आणि यासाठी मित्रांनो पाच मिनिटाचा वेळ असणार आहे. तर हे सुद्धा मी बघा आता पहिला प्रश्न तिथे आलेला आहे आणि त्याचे चार ऑप्शन आहे, त्यामधला जे काही असेल जो आपल्याला योग्य वाटते तो करून आपल्याला तिथे नेक्स्ट करायचा आहे आणि हे अशा पद्धतीने पाचही प्रश्न सोडवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघा चार प्रश्न माझे सोडवून झालेले आहे. आता हा पाचवा जो प्रश्न आहे याला मी टिक करून डन करतो आणि हे जे आहे असाइनमेंट हे आता इथे पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, मी जे मी जो कोर्स निवडलेला होता त्याचा हा अशा पद्धतीचं तिथे होतं. प्रत्येक कोर्सचं हे वेगवेगळं असणार आहे. यामध्ये तीन व्हिडिओ, एक पी डी एफ आणि एक असाइनमेंट होतं. प्रत्येक कोर्सचं वेगळं असू शकते. तर आपण आपल्या पद्धतीने जो काही कोर्स निवडणार आहात, परंतु त्याचा पॅटर्न या पद्धतीचा असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हा जो कोर्स आहे हा पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि यानंतरच आपल्याला जे प्रमाणपत्र आहे महत्त्वाचं ते आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर ते कसं करायचं ते आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण कोर्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला या ॲपमध्ये सुरुवातीच्या पेजवर यायचं आहे, बॅक यायचं आहे आणि होम पेजवर यायचं आहे. इथे आपल्याला आपली जी प्रोफाईल दिसणार आहे त्यामध्ये कोर्स कंप्लीटेड म्हणून दिसणार आहे आणि सर्टिफिकेट म्हणून दिसणार आहे. तर अशा पद्धतीने ती दिसणार आहे. तिथे आपल्याला सर्टिफिकेटवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं सर्टिफिकेट येणार आहे आणि तिथे डाउनलोड सर्टिफिकेटचं एक ऑप्शन असणार आहे. त्यावर आपल्याला क्लिक करून आपलं जे सर्टिफिकेट असणार आहे मित्रांनो ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. बाजूला शेअरचं सुद्धा बटन असणार आहे, तिथूनच आपल्याला डाउनलोड करून शेअर सुद्धा करता येणार आहे. तर बघा, मी माझं सर्टिफिकेट आता डाउनलोड करतो आणि त्यानंतर आपल्याला दाखवतो. तर मित्रांनो बघा, अगदी सहजपणे मी माझं हे जे सर्टिफिकेट आहे कर्मयोगीचं हे डाउनलोड करून घेतलेलं आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपल्याला कर्मयोगी पोर्टलवर किंवा कर्मयोगी ॲपवर आपल्याला एखादा कोर्स कंप्लीट करून तिथे आपलं जे सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड करता येणार आहे. आपल्याला जो कोर्स आपण कंप्लीट करणार मित्रांनो त्या कोर्सचं सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर हे अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून आपण करून घेणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण iGot कर्मयोगी या ॲपवर, मोबाईल ॲपवर आपणाला कोर्स कसा कंप्लीट करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितली. मी आपणाला एक कोर्स कंप्लीट करून दाखवलेला आहे, सोबतच त्याचं प्रमाणपत्र सुद्धा डाउनलोड करून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला संपूर्ण या ज्या गोष्टी आहे ह्या लक्षात आलेल्या असेल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.